बातमी पुण्यातून. लाडक्या बहिणींकडून पैसे परत करण्यास सुरुवात झालेली आहे. पुणे जिल्ह्यातील महिला पैसे परत करण्यात आघाडीवर आहेत. पंच्याहत्तर हजार महिलांकडून पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीची विधानसभेत गेम चेंजर ठरणारी योजना आणि या योजनेचा लाभ सर्वच महिलांना मिळाला आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक निवडणुकीनंतर या लाडकी बहीण योजनेवर निकष लावण्यात आले आणि या निकषाद्वारे आता प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अर्जाची छाननी सुरू आहे, पडताळणी सुरू सुरू आहे. आणि दुसरं म्हणजे आता पुण्यात लाडक्या बहिणींकडून पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दरम्यान लाडक्या बहिणींकडून पैसे परत करण्यास सुरुवात झाली आहे. पुणे जिल्ह्यातील महिला पैसे परत करण्यात आघाडीवर आहेत. पंच्याहत्तर हजार तब्बल पंच्याहत्तर हजार महिलांकडून पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विधानसभेआधी या योजनेद्वारे सर्वच महिलांना याचा लाभ मिळाला. पंधराशे पंधराशे रुपये प्रत्येकीच्या खात्यात जमा झाले आणि त्यानंतर निकष लावण्यात आले. विधानसभा निवडणुकीनंतर या योजनेवर निकष लावण्यात आले आणि या निकषाद्वारे प्रत्येक बहिणीच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जे ते अपात्र ठरलेल्या महिलांनी लाभाचे पैसे जे आहेत ते माघारी देण्यास जी आहे ती सुरुवात केल्याची माहिती सध्या प्राथमिकदृष्ट्या समजते. अधिकृत दुजारो जो आहे तो अवघ्या काही मिनिटांमध्ये तासांमध्ये मिळणार होता, परंतु आज रविवार असल्या कारणाने ऑफिशियली स्टेटमेंट जे आहे ते याबद्दल दिलेलं नाहीये. परंतु जी माहिती सध्या समजते त्या माहितीच्या आधारे पुणे जिल्ह्यातल्या अनेक महिलांनी जे आहे ते अशा प्रकारचे पैसे माघारी केलेत. पैसे माघारी करण्यात पुणे जिल्हा हा अग्रेसर आहेतच, परंतु त्याखालीखाल कोल्हापूर आणि अहिल्यानगर जिल्हा देखील अग्रेसर आहे. या जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये महिला अपात्र असताना देखील या योजनेचा जो आहे तो लाभ घेतला गेला. त्यांच्याकडून लाभ घेतल्यानंतर अनेक प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झाले होते. काही महिलांना अपात्र करण्याची मोहीम सुरू केली होती आणि सरकारने ज्या खरंच अपात्र आहेत त्यांनी पैसे जे आहेत ते सरकारला परत करावे अशा प्रकारचं आव्हान जे आहे ते अनेकांनी केलेलं होतं आणि त्याच धर्तीवरती आपण अपात्र असताना पैसे घेतला, त्यामुळे आता या सगळ्या महिला ज्या आहेत त्या सरकारच्या तिजोरीमध्ये हे सगळे पैसे जे आहेत ते जमा करायला सुरुवात करतायत.
ठीक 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.